बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज लोणी मार्केटमध्ये साहेबांनी दुसरी एक गाय खरेदी केलेली आहे, व्हाईट पॅच मध्ये ब्रेड मध्ये केलेली खरेदी आणि दोन्ही गाय एकदम टॉपच्या खरेदी केल्या आणि साहेबाच्या तोंडाने ऐकू आपण.
नमस्कार, मी रवींद्र नामदेव राठोड, संभाजीनगर जिल्हा, कन्नड तालुका इथून आलो आहे. राजूभाऊच्या व्यवहारात मला एकदम चांगल्या गाया भेटल्या, क्वालिटीच्या टॉप एक नंबरच्या गाया राजूभाऊने काढून दिल्या.
बर, शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम टॉपच्या आणि विशेष असा आपण त्यांचा व्यवहाराचा विचारून घेऊ. तुम्हाला व्यवहारात काय वाटलं माऊली, व्यवहारात काय वाटलं तुम्हाला?
व्यवहार एक नंबर तुमचा.
बरं, तुम्हाला काय अशी
व्यवहारात आमच्या मनासारखा व्यवहार झालेला आहे. काय याच्यात नाही, बळजबरीच्या हिशोबात नाही.
काय अशी बळजबरी काय व्यवहारामध्ये तुमच्या काही? बरं, येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगणार साहेब तुम्ही?
येणाऱ्या शेतकऱ्यांनी सरळ राजूभाऊला कॉन्टॅक्ट करावा आणि मनासारख्या गाया घेऊन जावा बस.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, म्हणजे माझ्याकडे काम असं आहे की जसं तुमचं जे बजेटनुसारच आहे त्या बजेटनुसारच आपण गाया मार्केटमध्ये खरेदी करून देत असतो. आणि विशेष म्हणजे असं आहे की जे शेतकऱ्याला जो माल पसंत असला तोच माल आपण काढून देत असतो मार्केटमधून. विषय असा आहे की आपण मी जर म्हणलो साहेब ही घ्या, तर ते कसं आहे की आपल्या मनावर नसतं, ते जे शेतकऱ्याच्या मनावर असतं, ते जे त्यांची जी क्वालिटी त्याला आणि त्यांचं ते ते बजेट होतं, त्यांच्या बजेटनुसारच त्यांना आपण गाया खरेदी करू मार्केटमधून काढून दिलेलं आहे. त्यांचं बजेट होतं की 2.5 लाखापर्यंत त्यांचं बजेट होतं, पण त्यांना 2.5 लाखापर्यंत आपण गाया काय घेऊन दिल्या नाही. त्यांना गाया आपण 2,20,000मध्ये त्यांना दोन गाया खरेदी करून दिल्या आणि गाया बी एकदम टॉपच्या खरेदी करून दिलेल्या आहे. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, गाया बी कशा आहे बघा. आणि दाताला बी दोन दोन दात आहे. विषय असा आहे की 25 25 आणि हे ते सगळं खोटं आहे. हे 20-20 पिळायचे दोन्ही वासरं, कमी नाही पिळायचे. आणि बघूनच तुम्ही मला कॉल करू शकतात आणि माझा नंबर स्क्रीनवर आहेच. आणि ज्या बी शेतकऱ्याला लवकरात लवकर यायचं असेल त्यांनी मला संपर्क करा. रामकृष्ण हरी.
लवकरात लवकर गाडी काढून.